नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी रुपयाचा पीक विमा हा शनिवारपर्यंत म्हणजे आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांचा आणि कोणकोणत्या तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आपण संपूर्ण माहिती तालुक्यासहित बघणार आहोत मित्रांनो. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटमध्ये आपण कोणकोणत्या तालुक्यांचा हा उल्लेख करण्यात आलेला आहे या पीक विमा वाटपासाठी हे बघणार आहोत मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणतीही माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर आता आपण व्हिडिओ बघूया. आता आपण सुरुवातीला त्या व्हिडिओची पार्श्वभूमी बघ मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत चांगली आनंदाची बातमी आली, ती म्हणजे काही शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना शुक्रवारी आणि काही शेतकऱ्यांना शनिवारी पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. पीक विमा हे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यानंतर त्यांना आर्थिक मदत मिळवण्याचे एक साधन आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना वाढीव नुकसान भरपाई देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री pik vima yojana ही सुरू करण्यात आली होती मित्रांनो. या योजनेच्या निकषामध्ये महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. परिणामी राज्यातील नऊ विमा कंपन्यांना अद्ययावत निकषावर आधारित खरीप दोन हजार तेवीस हंगामासाठी बावन्न कोटी शेतकऱ्यांचा विमा प्रस्ताव सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तेवीस कोटी शेतकऱ्यांना मिळतोय पीक विमा. चला तर आता आपण बघूया. केंद्र सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना आणत असते. त्याचा एक उल्लेखनीय उदाहरण म्हणजे प्रधानमंत्री pik vima yojana. ही योजना ज्याला pradhanmantri fasal bima yojana म्हणूनही ओळखले जाते. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना लाभार्थींची संख्या झपाट्याने वाढत आहे मित्रांनो. आठ वर्षाच्या कालावधीत सरकारने तेवीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी रुपये हस्तांतरित केले आहे मित्रांनो. पीक विम्याचा हप्ता भरण्यासाठी बदलत्या पीक नुकसान भरपाई काढण्यासाठी हा निधी मित्रांनो दिला जातो. जर मित्रांनो आपण भाजप सरकारचा काल बघितला तर आठ ते दहा वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारने पीक विम्याच्या प्रीमियममध्ये भरण्याद्वारे पीक नुकसान भरपाई म्हणून तेवीस कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात एक पॉईंट पंचावन्न लाख कोटी रुपये हस्तांतरित केले आहेत. प्रत्येक शंभर रुपयाच्या प्रीमियमसाठी शेतकऱ्याला अंदाजे पाचशे रुपये मिळतील अशी सुविधा सुद्धा भाजप सरकारने करून ठेवली होती. आता तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा भरून मिळाला होता. तर मित्रांनो, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने अहवाल दिला आहे की या कालावधीमध्ये छप्पन पॉईंट ऐंशी कोटी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेसाठी अर्ज केलेला आहे. तेवीस पॉईंट बावन्न कोटी शेतकऱ्यांना द्वारे प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी भरलेल्या एकूण प्रीमियमचा जर आपण विचार केला तर एकतीस पॉईंट एकशे एकोणचाळीस कोटी रुपये आहे. परिणाम शेतकऱ्यांना द्यायचे पैसे मित्रांनो एक पॉईंट पंचावन्न पॉईंट नऊशे सत्याहत्तर कोटी रुपयापेक्षा जास्त आहेत. याचा अर्थ शेतकऱ्यांनी भरलेले प्रत्येक रुपये शंभर प्रीमियम मागे सरकारने आतापर्यंत अंदाजे पाचशे रुपये एका शेतकऱ्यांमागे त्यांनी दिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो चला आता आपण तालुकानिहाय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळाली ही पण लाखात बघू मित्रांनो. जर आपण पहिला तालुकाचा विचार केला तर तो आहे हवेली, एक हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकरी संख्या, एकोणावीस पॉईंट वीस लाख रक्कम. त्याचप्रमाणे नंतरचा तालुका बघितला तर आपण तो आहे खेड, पंधरा हजार तीनशे पस्तीस शेतकरी, सहाशे साठ पॉईंट एकतीस लाख रुपये. आंबेगावचा विचार केला तर तेरा हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी, चार चारशे तेवीस पॉईंट अडुसष्ट लाख रक्कम. जुन्नरचा जर विचार केला तर सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव रक्कम बघितली तर एक हजार तीनशे पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. त्यानंतर बघूया मित्रांनो आपण पुढचा तालुका. त्यानंतर जर विचार केला आपण तर आहे शिरूर. शिरूर तालुक्यामधील शेतकऱ्यांची संख्या आहे चोवीस हजार पाचशे तेहतीस, रक्कम मिळाली आहे चारशे सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस लाख. त्यानंतर पुरंदर तेरा हजार सहाशे तीनशे सात, रक्कम मिळाली आहे दोनशे पन्नास लाख. त्याचनंतरचा वि तर तालुका बघितला दौंड दोन हजार सातशे ब्याण्णव, रक्कम मिळाली चोपन्न पॉईंट सव्वीस लाख. बारामती एकोणवीस हजार ती चारशे तीस शेतकरी, रक्कम मिळाली मित्रांनो सहाशे एकोणसत्तर पॉईंट पन्नास. जर आपण त्यानंतरचा तालुका बघितला इंदापूर सत्तर सात हजार सहा पंच्याहत्तर, रक्कम मिळाली दोनशे त्रेपन्न पॉईंट अठ्याहत्तर. एकूण जर विचार केला तर एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकरी आणि रक्कम मिळाली आहे मित्रांनो चार हजार दोनशे तेरा पॉईंट नऊ लाख. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत पीक नुकसानीसाठी आता जास्त भरपाई कशी मिळणार. कृषी विभागातील उच्च सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या हंगामात एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता. परिणामी योजनेत सामील असलेल्या नऊ विमा कंपन्यांनी आठ हजार कोटीची प्रीमियम मिळणार आहे. या कंपन्यांनी चोपन्न हजार कोटी पी विमा संरक्षण दिले आहे. राज्यातील पिकांसाठी खरीप दोन हजार तेवीस हंगामातील पीक विमा आता नुकसान भरपाई ही वाटप सुद्धा सुरू झालेली आहे. आता मित्रांनो केंद्र सरकारने यामध्ये नवीन नियमामध्ये बदल केला. मित्रांनो विमा कंपन्यांना सक्रिय झाले आहे. नवीन फॉर्म्युला गुंतागुंतीचा असला तरी शेतकऱ्यांसाठी तो फायदेशीर ठरतो. या सूत्रानुसार केंद्राने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे निर्देश जारी केले आहेत. परिणामी विमा कंपन्यांनी त्वरित प्रक्रिया केली जाईल आणि मंजूर नुकसान भरपाई रक्कम केंद्राकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीद्वारे पाठवता येईल, अशी योजना केंद्र सरकारने डायरेक्ट विमा कंपन्यांना आता सांगितली आहे. तर मित्रांनो आता आपण बघू शनिवारी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. ज्यांचे नुकसान झाले त्यांची माहिती पीक विमाना अगोदर देण्यात आलेली आहे मित्रांनो पीक विमा कंपन्यांकडून, आणि त्या कंपनीने असे जाहीर केलेले आहे ज्या काही शेतकऱ्यांच्या खात्यात आज म्हणजे शुक्रवारी ही रक्कम जमा झाली. आता उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात शनिवारी जमा होणार आहे. आज जमा झालेली रक्कम आहे मित्रांनो पन्नास कोटीची रक्कम, आता उर्वरित रक्कम ही शनिवारी शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. तर मित्रांनो जर आपण उर्वरित रक्कम बघितली तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शनिवारी आता ही रक्कम जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो असे सांगितले की शुक्रवारी जमा झालेली केलेली रक्कम आणि शनिवारी शेतकऱ्यांच्या खात्यात योग्य मोबदलाही लवकर मिळेल असे आश्वासन देण्यात आलेले आहे. मित्रांनो हे फक्त आश्वासन देण्यात आले नाही तरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा हा जमा होणार आहे. मित्रांनो ही होती संपूर्ण माहिती. जर माहिती आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.